श्री स्वामीसमर्थ फ्रेंड, मी शेतामध्ये आलेले आहो. आम्ही सर्व आमची फॅमिली, बागुल फॅमिली, शिंदे ह्या गावी शेतामध्ये जीर्णोद्धार आहे. सेंद्रिय देवता असतात त्या शेतातल्या त्यांचा बघू शकता. मस्तपैकी अशी अडीच एकर गुंठा अशी शेतजमीन आहे. खूपच छान. सर्व आम्ही आलेलो आहो. इथे गेस्ट हाऊस वगैरे, फार्म हाऊस वगैरे बनवलेलं आहे. शेतात गाई वगैरे आहे, बघू शकता. अप्रतिम अशी शेत आहे. तिथे सगळ्या सुखसोयी केलेल्या आहे, बघू शकता. आम्ही मांडव घातलेला आहे कार्यक्रमासाठी. सकाळी उद्या सकाळी आठ वाजता पूजा आहे. शेवग्याचे झाड, पाण्याची टाकी, खूपच छान, बघू शकता. बघू शकता शेवग्याचे झाड कसे भरलेले आहे शेंगांनी. खूपच छान झाडे लावलेले आहे इथे. चला तर आता आपण स्वयंपाकाची तयारी करूया. बघू शकता. आता हा दुसरा दिवस आहे. आम्ही सकाळी उठलेलो आहोत. आंघोळ वगैरे करून देवपूजेची देव पूजा करण्याची तयारी सुरू झालेली आहे. मांडव घातलेला आहे, पूजा सुरू झालेली आहे. चला तर आपण पूजेकडे जाऊया. ज्या शेतामध्ये मावल्या असतात, साती अप्सरा वगैरे, त्यांची ही पूजा आहे. त्यांचा जीर्णोद्धारचा कार्यक्रम येथे आहे. बघू शकता किती छान शेत आहे. पावसाळ्यामध्ये इथे काहीतरी लावणार आहोत. बघू शकता पूजा सुरू झालेली आहे. पूजेसाठी जोडपे बसलेले आहे. बघू शकता पूजा चालू आहे. पूजा झाल्यानंतर रात्री मस्तपैकी कीर्तन होणार आहे दोन वाजेपर्यंत, सहा ते दोन कीर्तन कीर्तन सोहळा आवर्ज आयोजित केला आहे. शेताला चारी बाजूने कुंपण लावलेले आहे, तार कंपाऊंड केलेले आहे. खूपच छान अशी पूजा झालेली आहे, बघू शकता.
श्री स्वामी समर्थ मित्रांनो, माझा हा चॅनल पूर्णपणे देवावरती आधारित आहे. स्वामी समर्थांच्या पुस्तकामध्ये सेंद्रिय देवतांची पूजा करायला तर खूपच सांगितले आहे. शेतातील बांधांवरती जे देव असतात त्यांची पूजा ही नित्यनियमाने ही केलीच पाहिजे. आपण जेव्हा शेतात जातो तिथे नारळ वगैरे फोडल्यानंतर तो प्रसाद खायचा नसतो. बघू शकता मस्तपैकी मंडप घातलेला आहे, तार कंपाऊंड केलेले आहे, कुंपण घातलेले आहे. खूपच छान अशी शेत जमीन आहे. बघू शकता कार्यक्रम चालू आहे. पूजा ही सकाळी आठ ते दहा, साडेदहा, अकरा वाजेपर्यंत चालू होती. चला आपण चुलीवरती मस्तपैकी सर्वांसाठी चहा बनवूया. चुलीवरचा चहा, चुलीवरची भाकर तर अप्रतिम असे लागते. चला तर मस्तपैकी चहा बनवूया. थोडीशी चहा पावडर, आपण हा ब्लॅक टी केलेला आहे आणि ज्यांना ब्लॅक टी आवडत नाही त्यांच्यासाठी फक्त दोन तीन कप हा दुधाचा चहा बनवत बनवत आहे मी. ब्लॅक टी ऑलरेडी करून झालेला आहे. चहाला जास्त आगीची गरज नाही लागत, म्हणून लाकडे लावण्याची काही गरज नाही आहे. चहाला थोडीशी आहार असला तरी चहा उकळतो, त्याच्यामुळे काही आग लावण्याची गरज नाही आहे. पण थोडीशी किंचित आपण आग सुरू करू, जेणेकरून चहा आपला उकळला जाईल. बायका कशा स्वयंपाक करत असतील देव जाणे, किती धूर, बापरे. चला चूल तर पेटलेली आहे, चहाही आपला उकळलेला आहे. चला मस्तपैकी चहा पिऊया. चुलीवरचा स्वयंपाक तर खूपच छान असतो फ्रेंड, तुम्ही तर सर्वांनी त्याची चव चाखलेलीच असेल. तसा चहाही मस्त लागतो.
रेडी झालेला आहे आपला तीन कप चहा. चूल आपण विझून ठेवलेली आहे. आता तिचं काही काम नाही आहे. स्वयंपाक हा आचारी लोक बनवत आहे, आपण फक्त चहा केलेला आहे. तिथे ग्ला गॅस अवेलेबल नव्हता म्हणून रेडी झालेला आहे चहा. चला तर आपण जाऊया चहा देण्यासाठी. पूजा थोडी थोडी होत आलेली आहे. आपण बाहेर रांगोळी काढलेली आहे घराच्या बाहेर, बघू शकता खूपच छान. चला welcome काढूया आपण पाहुण्यांच्या स्वागतासाठी. रांगोळी रेडी झालेली आहे. रस्त्यावरती रांगोळी काढलेली आहे, बघू शकता रस्ता कसा जवळच आहे. शेती ही रस्त्याच्या कडेलाच आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही येण्या जाण्यामध्ये. चांदवडपासून पंचवीस तीस किलोमीटर हे गाव आहे, शिंदेगाव. खूपच छान अशी अप्रतिम अशी शेती आहे इथे. थंड हवा सुटलेली आहे, खूपच छान वाटते आहे वातावरण. बघू शकता रांगोळी कशी वाटली फ्रेंड, मी काढलेली रांगोळी तुम्हाला नक्कीच नक्कीच आवडलेली असेल. चला वेलकमही काढूया, तसेच पाहुण्यांचे आपण स्वागत करूया, येणाऱ्या पाहुण्यांचे स्वागत. बघू शकता रांगोळी. फ्रेंड, माझा चॅनल हा पूर्णपणे देवावरती आधारित आहे, स्वामी समर्थ. तुम्हाला हा चॅनलमधले कोणते व्हिडिओ आवडतात ते मला नक्की कॉमेंट्समधून सांगा. माझा प्रणीत आणि तन्मय बघू शकता, पिंक आणि गुलाबी ड्रेस घातलेला आहे. हा रेड कलरचा ड्रेस घातलेला प्रणीत, तनू, तन्मय welcome काढत आहे, बघू शकता. मस्तपैकी फुले बघू शकता, गुलाब, छोटा गुलाब. पूजा रेडी झालेली आहे. चला तर बघू शकता पूजा आता आरती वगैरे. पाहुणे यायला सुरुवात झालेली आहे. आपण आता नऊ मुलींना, छोट्या छोट्या बारा वर्षाच्या खालील मुलींना जेवू घालणार आहोत. पुरणपोळी, खीर, भजी कुरडई, वरण भात, मेथीची भाजी आणि त्यांना आपण ओटीचे सामान वगैरे, गजरा, फूल, आहार, त्यांचे पाय धुवा धुणार आहोत. अशा पद्धतीने हा साती अप्सरा म्हणजे देवी म्हणून त्यांची आपण पूजा केलेली आहे, त्यांचे स्वागत केलेले आहे आणि आपण त्यांना जेवू घालणार आहोत मस्तपैकी. चला तर.
त्यांना आपण बसायला मस्तपैकी चटई वगैरे टाकणार आहोत आणि त्यांना जेवू घालणार आहोत. देवी ज्याप्रमाणे आपण देवी साधू लोक त्यांचे पाय धुतो वगैरे त्याप्रमाणे यांचेही तसेच सोहळे आपण करणार आहोत. बघू शकता. चला तर आपण त्यांना जेवण करायला वाढूया. स्वच्छ त्यांचे पाय धुवूया, त्यांचा हळदी कुंकू लावूया. नंतर जेवण झाल्यानंतर ओटी वगैरे भरूया. त्यांना काय गिफ्ट आणले आहे ते पॅक करून देऊया. आणि अशा पद्धतीने साती अप्सरांची पूजा झालेली आहे. त्यांना जेव पण घातलेले आहे. अशा पद्धतीने हा कार्यक्रम सकाळचा रेडी झालेला आहे. आता आपण रात्रीच्या कार्यक्रमाची तयारी करणार आहोत. थोडासा आराम करून बघू शकता मस्तपैकी पायांना हळदी कुंकू लावलेला आहे त्या ताईंनी. माझी मोठी जाव आहे ती. हाय फ्रेंड, कसा वाटला तुम्हाला हा कार्यक्रम? पूजा, मुलींचे जेवण बघू शकता. मस्तपैकी आनंदात मुली जेवण करत आहे. वरण भात, खीर, मांडा, भजी, कुरडई, मेथीची भाजी. चला तर आपणही त्यांना वाढायला थोडीशी मदत करूया. अन्नदान हे सर्वात जास्त मोठे दान आहे, त्याच्यामुळे तुम्ही कोणतेही कार्यक्रम म्हणून अन्नदान करत राहा. आता ह्या कीर्तन रात्रीच्या कीर्तनाच्या सोहळ्याच्या निमित्ताने पाचशे सहाशे लोक जेवण करून तृप्त होतील. त्यामुळे आपलं थोडंसं काही का होईना पुण्य पदरात पडणारच आहे, हो की नाही? जेवण कर करत आहेत. अशा पद्धतीने हा सकाळचा कार्यक्रम रेडी झालेला आहे. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये दुसऱ्या भागात रात्रीचा कार्यक्रम जो कीर्तनाचा आहे त्यामध्ये आपण भेटणार आहोत. हा पहिला भाग व्हिडिओचा तुम्हाला सेंद्रिय देवतांची पूजा, जीर्णोद्धार, देवीचा जीर्णोद्धार, शेतातल्या देवींचा तुम्हाला कसा वाटला ते नक्की नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.